नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील वार्ड क्रमांक चारमध्ये आहोत. सध्या गेवराई शहरामध्ये नगर परिषदचा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि आपापल्या पद्धतीने पक्षाचे कार्यकर्ते, नेते प्रचारामध्ये मग्न आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ज मतदारांचा देखील प्रतिसाद मिळताना आपण पाहत आहोत. त्याचप्रमाणे या वार्ड क्रमांक चारमध्ये अ, शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ बीड जिल्ह्याचे अ, जे नेते अ, राजेंद्र भाऊ मोटे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते देखील अ, वार्ड क्रमांक चारमध्ये शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार करत आहेत. त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांचा देखील प्रतिसाद मिळत आहे. आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं परिचय सांगावं.
राजेंद्र मोटे, मी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये मागच्या एक महिन्याखाली प्रवेश करून आज या ठिकाणी आपण गेवराई नगर परिषद आमचे सर्व सहकारी आणि आम्ही मिळून लढत आहोत.
बरं, आता सध्या अ, नगर परिषदचा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. आपल्याला कशा प्रकारे मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
आपल्याला या गेवराई शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे आपले जवळपास सर्वच वार्डात, काही मोजके वार्ड सोडता जवळपास सर्वच वार्डामध्ये आपले चांगले होतकरू आणि जबाबदार असे नगरसेवक पदासाठी उमेदवार उभा आहेत. आपल्या नगराध्यक्ष पदासाठी जबीन जान मोहम्मद बागवान ह्या उभा आहेत आणि हे सर्व घटकापर्यंत पोचत आहेत आणि आम्हीसुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलेलो आहोत. काही आमच्या या ठिकाणी याच्यापूर्वी कॉर्नर बैठक होऊन गेलेल्या आहेत. आपले महबूब भाई आणि अजिंक्य भैया यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठी एक कॉर्नर सभा या ठिकाणी खक्का मार्केट या ठिकाणी पार पडलेली आणि त्या माध्यमातून आम्ही जवळ जवळपास सगळ्या मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं, आता गेवराई शहरामध्ये एकूण अकरा वार्ड आहेत, म्हणजे जवळपास बावीस उमेदवार आहेत. आपल्या पक्षाचे एकूण किती उमेदवार आपण जाहीर केलेले आहेत?
आपण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वंचित, डी पी आय आणि समविचारी पक्षाचे म्हणून आपले चौदा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा आहेत.
आता आपल्या गेवराई शहरामध्ये प्रस्थापित पुढाऱ्यांच्या हातामध्ये आतापर्यंत नगरपालिकेची सत्ता राहिलेली आहे आणि दोन्ही प्रस्थापित पुढारी म्हणतात आम्हीच गेवराईचा सर्वांगीण विकास केलेला आहे. याविषयी आपलं काय मत असणार आहे?
गेवराई शहराच्या विकासाच्या बाबतीत जर सांगायचं गेलं तर ह्या शहराचा विकास फक्त नॉर्मलशी आपले काही सिमेंट रस्ते आणि नाल्या याच्या पलीकडे ह्या गेवराई शहराचा कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही. जे रस्ते आणि नाल्या झाले ते सुद्धा निकृष्ट पद्धतीचे कामाचं त्याचं स्वरूप आहे. वास्तविक पाहता या गेवराई नगर परिषदेला अभियंताच नाही, म्हणजे क बाहेरच्या कंत्राटी लोक करून या ठिकाणी मेजरमेंट घेतल्या गेलेले आहेत. आणि जर आपण पाहत असेल कामाच्या बाबतीत दर्जाचा जर विषय सांगत असेल तर जा बाकी तर सगळं जाऊन द्या, ज्या ठिकाणी सगळी निवडणूक प्रक्रिया राबवली जाते ते जे नगर परिषदच्या समोरचा जो रस्ता आहे तो रस्ता शंभर टक्के बोगस झालेला आहे. त्याला सध्या खड्डे पडलेले आहेत. आपण जर कधीही पहा, राहिला सवाल त्या रस्त्याचा, तसेच या शहरामध्ये धोरणात्मक काम नावाची एकही गोष्ट, एक चांगली वास्तू उभा राहिलेली नाही. यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी फोटो टाकलेत, परंतु तीन तीन वर्ष जर लागत असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ज्या बौद्धविहार या ठिकाणी जे काम होतं आहे तीन तीन वर्ष लागतात. एक ब तुमचे स्वतःचे घरं तुम्ही एक वर्षामध्ये बांधतात आणि तीन तीन वर्ष तुम्ही एका वास्तूला लावतायत. या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळ्याची मागणी ह्या शहरातल्या विविध घटकांनी केलेली वर्षानुवर्षाची मागणी, आंदोलनं झालीत. ते या शहरामध्ये शिवरायांचा पुतळा नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा नाही. या ठिकाणी महात्मा फुलेंचं जे नाव आहे ते स्वतः लोकांनी लोकवर्गणी करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या शहरामध्ये जे एकही चौक सुशोभीकरण नाही. वास्तविक पाहता चौक काय घेऊन बसले हो, जिथं आपल्या नगरपरिषदसमोर ज्यांचं वर्षानुवर्ष म्हणजे आम्ही ला आम्ही जन्माच्या अगोदरचा लालबहादूर शास्त्री यांचा पुतळा आहे, जर आपण सगळ्या शहराला माहिती आहे, त्या पुतळ्यावर साधं त्यांना छतसुद्धा नाही आहे. म्हणजे ते पुतळा ओपन आहे, त्याच्यावर खाली जर पाहिलं अतिशय दुर्दैवी वाटतं आहे की त्याच्यावर कुत्रे ते खाली त्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर खाली मुतत आहेत. त्या पुतळ्याचंसुद्धा लालबहादूर शास्त्रींच्या पुतळ्याचं जर यांना सुशोभीकरण करता नाही आलं तर यांनी पुढच्या गोष्टी आणि आम्ही हे करणार आणि ते करणार हे बोलणं हे कुठंतरी पूर्णतः चुकीचं आहे. राहिला सवाल क्रीडांगणाच्या बाबतीमध्ये, ह्या शहरामध्ये लहान मुलांना खेळायला क्रीडांगण नाही. लहानपणी इथं चमन म्हणून विषय होता की तिथं सगळे लोकं यायचे शहरातले, तेव्हा गाव छोटं होतं. आज या ठिकाणी लहान मुलांना क्रीडांगण नाही, ओपन जिम नाही. त्याच्यानंतर जे जलतरण आहे तिथं जर लोकं पोहले तर त्या ठिकाणी लोकांना गुदी येत आहेत. आणि त्या अलीकडं नाट्यगृह केलं आहे तर ते तिथं नाट्यगृहाची जर अवस्था पाहिली आतून जाऊन तर अतिशय दुरावस्था आहे. एक फक्त गुत्तेदार पोसायसाठी नाट्यगृह निर्माण केलेलं आहे, तिथं कसल्याही प्रकारचं नाट्यगृहासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी होत नाही आहेत. काही छोटे मोठे समाज मंदिर यांनी बांधलेत, परंतु ते बी काय असे काय त्याच्यामध्ये ठोस असं काही नाही की ज्या ठिकाणी बसावं आणि लोकांना काही आनंदी विषय असे वाटावं. या ठिकाणी खेळाडूंना प्रचंड स्कोप आहे. या गेवराई शहरातले तरुण हे राष्ट्रीय लेवलपर्यंत गेलेत आणि ह्या शहरामध्ये जर आपण क्रीडांगणाची अवस्था पाहत असू, या ठिकाणी एकच क्रीडांगण आहे, ते क्रीडांगणसुद्धा डेव्हलप नाही. त्या ठिकाणी लाल मातीच्या ऐवजी इटकरीचा भुगा टाकला आहे, मुलं जर पडले त्याच्यावर तर फोडं येत आहेत. आणि पावसाळा जर थोडा जरी पाऊस झाला का कमरा इतकाला पाणी त्या ग्राउंडवर साचतं आहे. या ठिकाणी क्रिकेटबद्दल एवढा स्कोप आहे, ह्या शहरामध्ये एवढी पोटेन्शियल आहे खेळाडूचं, परंतु काही नाही. म्हणजे एकंदरीत जर सगळ्या विषयाचा जर सार जर सांगायचं झालं तर धोरणात्मक आणि ह्या शहराच्या भल्यासाठीची एकही गोष्ट मग या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही की. आणि राहिला सवाल ज्या ठिकाणी आपण उभा आहोत ह्या बिचाऱ्या ह्या जो एरिया आहे ह्या एरियाला लाईटसुद्धा नाही आहे, पूर्ण अंधारामध्ये. म्हणजे ग्रामीण भागात जसं चाचपडत चालावं लागतं का एखाद्या खेडेगावात, त्या पद्धतीचं चाचपडत ह्या एरियात चालवतं. मग हे एरिया असेल, साठेनगर असेल, अचानक नगर असेल, हेच काय घेऊन बसले, मेन रोडसारखा महत्त्वाचा भाग असेल या ठिकाणी सुद्धा लाईट नाही. आणि मोठमोठाले जे हायमास ते लावलेत त्याला तो एखादा एका दुक्का दिवा चालू दिसेल तुम्हाला. म्हणजे जर सांगायचं झालं तर अतिशय पूर्णतः चुकीचे कामं आणि धोरणात्मक नसलेले कामं ह्या शहरामध्ये उभं राहिलेत. या ठिकाणी शहराचा बॅकलॉगचं बाजूला ठेवा, या शहराचं काहीच कामं या ठिकाणी झालेलं नाहीत.
तर आता प्रत्येक जणांनी आपापला जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. त्यांनी काय पुढच्या पाच वर्षामध्ये काय योजना राबवायची त्यांनी ते जाहीर केलेलं आहे. आपला कशा प्रकारे आपला जाहीरनामा असणार आहे, काय मुद्दे घेऊन तुम्ही आता मतदारांपुढे जाणार आहात?
यांनी जे सत्ताधारी गट आहेत त्यांनी त्यांचे जाहीरनामे केलेत. म्हणजे जे मागच्या वेळेस वास्तविक पाहता निवडणुका हे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी याच्यासाठी निर्माण केल्या होत्या की दर पाच वर्षाला तुम्ही तुमचा लेखाजोखा लोकांपर्यंत घेऊन जायचा, आम्ही मागच्या पाच वर्षाला हे केलं होतं आणि आता आम्हाला हे मतं द्या. तर हे मागचं न सांगता पुढे आम्ही हे करू ह्याच पद्धतीवर आलेत. जाहीरनाम्यामध्ये सगळे ज जुन्याच वस्तू आहेत. त्या तुलनेमध्ये आमचा जे या ठिकाणी जर आपण जाहीरना जाहीरनामा पाहत असू तर अतिशय योग्य आणि शिस्तबद्धरित्या जाहीरनामा आम्ही केलेला आहे. गेवराई शहराचं जे पाण्याचा विषय, पाच पाच दिवसाला पाणी येतं या शहराला. आज बी आपण एवढं म्हणतो पैठणहून पाणी आलं, पण इथं पाणी रोज येत नाही आहे. या ठिकाणी विजेचा प्रचंड समस्या आहे. वास्तविक पाहता तीसुद्धा काम ह्या नगर परिषदचंच असतं किंवा शहराला सकाळी ओव्हरलोड होतं हे शहर आणि सकाळी अकरा वाजेपर्यंत या शहरामधल्या निम्म्या भागाला लाईट नसती, तर ते डेलीचाच प्रश्न आहे. पण याच्यावर यांनी काही बघितलेलं नाही. या शहरामध्ये अंगणवाडी, आम्ही लहान असताना अंगणवाडी होत्या दोन नगर परिषदच्या, आज या ठिकाणी अंगणवाड्या नाहीत. लहान मुलं आणि ह्या ठिकाणी नगर परिषदला हे तर माहीतच आहे की नाही काय माहिती आहे बाकी नगरसेवकाला त्यांना की नगर परिषद शाळासुद्धा निर्माण करू शकतं. तर नगर परिषदच्या या ठिकाणी अंगणवाड्या नाहीत, नगर परिषदच्या शाळा नाहीत. नगर परिषदचं आरोग्याच्या बाबतीमधल्या ज्या काही गोष्टी असतात ते उभा नाही. काही जण भाषणामध्ये त्याच्यामध्ये सांगताय की आम्ही शंभर खाटाचा दवाखाना केला आणि ट्रामा केअर, तुम्ही जाऊन पहा त्या जर त्या ठिकाणी जर ट्रामा केअरचं एक जरी वस्तू जर असेल ना तर आम्ही आता निवडणुकीमधून हे करतो, डिझॉल्व करतो. ट्रामा केअर युनिट नाही, काही नाही.
बरं, आता अंतिम टप्प्यात प्रचार यंत्रणा आली आली. मंगळवारी मतदानाची प्रक्रिया पार पडते. आज रविवार आहे, म्हणजे सोमवारी प्रचार यंत्रणा आता समाप्त होती आहे. काय आव्हान करता तुम्ही मतदारांसाठी आता?
मतदारांना एकच आव्हान करणार आम्ही या ठिकाणी, कारण की भारतीय जनता पार्टीसारखं जातीवादी पार्टी या दे देशातल्या सगळ्याच लोकांना माहिती आहे आणि ह्या याच्यासारखं विषारी विष ओकणारी पार्टी कुठंच नाही. त्याच्या लागोलाग अजितदादासुद्धा त्यांच्या पाठीशीच जात आहेत असं चित्र दिसतंय. त्याच्यामुळं लोकांनी ह्या जातीवादी पक्षांना न बळी पडता एक चांगला विचार, जो धर्मनिरपेक्ष विचार आहे, जो सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा आहे, त्या विचाराला धरून ह्या गेवराई शहरातल्या जनतेनं कोणत्याही भूलथापाला न पडता, साहजिक गोष्ट आहे, आता त्यांच्याकडे धनशक्ती आहे, एकीकडं मोठे मोठे मंत्री आमदार आहेत, त्या तुलनेमध्ये आम्ही ह्या गेवराईपुरतं तरी सत्ता आमच्याकडे थोडी धनशक्तीचा अभाव आहे, परंतु लोक सुज्ञ आहेत. ह्या गेवराईच्या जनतेने याच्यापूर्वी तसं दाखवून दिलेलं आहे. ह्या गेवराईच्या जनतेने अल्पसंख्याक असणाऱ्या राधेश्याम अट्टलांना नगराध्यक्ष केलेलं आहे, मायक्रो ओबीसी असलेल्या राधेश्याम अट्टलाला नगराध्यक्ष केलेलं आहे. त्या तुलनेत आमचे उमेदवार हे अतिशय प्रगल्भ आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीला लात मारून आलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणच्या सर्व लोकांनी आज शरद पवार साहेबांच्या विचारासोबत आणि तुतारीसोबत उभं राहिलं पाहिजे. येत्या दोन डिसेंबरला सर्वांनी तुतारीला मतदान केलं पाहिजे.
धन्यवाद साहेब.